टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा बोलतोय.
राशीनहून नगर, राशीनहून नगरहून बोलतोय मी.
बर.
ते आपलं एक पुण्यामध्ये एक जॉबला गेलो होतो एक वेळेस, एका मित्राबरोबर ओळख झाली ते 2-3 वेळा जाऊन, आणि माझ्या अकाउंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी त्याला 20,000 सेंड केले होते.
बर.
आणि त्यांनी तेव्हाच धरून माझा फोन घ्यायचं ते घ्यायचं सगळं बंद केलं आणि ते परत जॉबला बी आला नाही. मी आता त्याला लय वेळा फोन करतो पण तरी पण तो लगेच नंबर ब्लॉक करून टाकतो. आणि मी त्याला मध्ये शिव्या दिली, त्याला पैसे देत नाही म्हणून, तर मग तो शिव्या दिला म्हणून पैसे देणार नाही. 2 वर्ष झाले आता.
कुठून बोलतोय म्हणलं तुम्ही?
राशीन नगर, अहमदनगर.
बर.
2 वर्ष झाले. मी त्याला बिहारी होती, बाहेरचा होता.
हं.
नंतर 2 वर्ष झाले मी त्याला सारखं दुसऱ्या नंबरवरून कुठल्या ना कुठल्या SMS टाकलं होतं, पण तिथं रिप्लायच करत नाही. केला तरी म्हणतो येत्यान तवा देईन, येत्यान तवा देईन.
बर, येतील तेव्हा देऊ.
2 वर्ष झाले भाई आता.
बर.
आणि तो माझ्या अकाउंटचा प्रॉब्लेम होता म्हणून ते म्हणला माझ्या अकाउंटला पाठव, मी तुला लगेच देतो काढून. आणि त्या दिवसापासून गायब झाला. परत मला म्हणतो मी चाललो आता निघून, पैसे आल्यानंतर त्यावेळेस त्यावेळेस त्याने लगेच नंबर ब्लॉक करून टाकला.
हं, हं.
मी लय वेळेस फोन केले दिल्या दिल्या.
हं.
आणि आताही त्याला काल परवा मी बरंच मध्ये मध्ये मी त्याला बऱ्याच वेळा शिव्या दिल्यात लय. तर म्हणला तुम्हाला लय घरच्यांना शिव्या दिल्या आणि असं आणि तसं, तेव्हा मी आत्ताच देणार नाही आणि असंच करणार आणि तसं काय 2 वर्ष म्हणजे लय दिवस झाले नाही म्हणतो,
हं.
असं बोलतो ते मला.
बर.
तुम्ही फक्त त्याला एकदा बोलून बघा ना, कधी येणार म्हणा त्याचे पैसे 20,000 ते.
जर मला पूर्ण विषय समजून सांगसाल तर तुमचे पैसे काढून प्रयत्न करू आपण. हं?
विषय म्हणजे असा आहे, आम्ही इंटरव्ह्यूला गेलो होतो पुण्यामध्ये.
इंटरव्ह्यूला हां.
हां, आणि तिथं आमची ओळख झाली होती चांगली, 3-4 वेळा भेटलो होतो आम्ही.
हं.
त्यानंतर माझ्या अकाउंट थोडा प्रॉब्लेम होता, बंद होतं आणि मला 20,000 लागत होते.
हं. हं.
तर मी माझ्या भावाकडून त्याला पाठवायला लावले त्याच्या अकाउंटला.
हं.
त्याच्या अकाउंटला आले, त्यानंतर तो परत जॉबला बी आला नाही, काहीच नाही.
आता कोलगेट.
2 वर्ष झालं मी त्याला फोन करतोय, तर असंच बोलतोय नुसतं, काय लय लय दिवस झाले नाहीत, बिन दिन लय दिवस झाले नाहीत, देता येत नाही, तू माझ्या घरच्यांना खूप शिव्या दिल्या असं तसं, त्यामुळे मी आताच देणार नाही.
बर. कशाचे पैसे, कशाचे नेमकं?
माझे होते, माझ्या अकाउंट बंद होतं ना, त्यामुळे त्याच्या अकाउंटला पाठवलं होतं, मला लागत होते पैसे.
हं. हं.
ते म्हणला आता मी तुला ते काढून देतो लगेच,
हं.
त्यासाठी त्याच्या अकाउंटला पाठवलं होते गावाकडून.
हं.
आणि त्यांनी ते पैसे आले की परत गायबच झाला,
हं.
दुसरीकडे जॉबला गेला. आणि 2 वर्ष झालं फोन करतोय मी त्याला, पैसे दे पैसे दे म्हणून, तर नुसतं असंच तुम्हाला लय शिव्या दिल्या तर आधी आणि असंच झालं तसंच झालं. 2 वर्ष झाले फक्त म्हणला काय नाही, एवढं काय नाही झालं म्हणलं, लय टाइम नाही झाला,
हं.
असंच बोलतो सारखं.
तुम्ही कुठून बोलतोय म्हणलो?
तेव्हा आधी पुण्यात होता.
तुम्ही होता का?
मी राशीन अहमदनगर.
राशीन अहमदनगर जिल्ह्यामधून का? बर.
हो.
बर. आणि समोरचा व्यक्ती कुठला आहे?
तो पुण्यातच होता जॉबला बऱ्याच दिवस. पण आता आता काहीतरी विद्या सकूल म्हणून त्यांनी तिथं पुण्यातच काहीतरी खोललंय वाटतं. कुठे आहे ते मला माहिती आता सध्या, पण पुण्यातच कुठेतरी खोललंय काहीतरी क्लासचं. क्लास घ्यायचं 12वीच्या आणि 10वीच्या ह्याचं. आणि त्याला चांगलं मागितलं, मला अडचण आहे लय वेळा, 2 वर्ष झालं म्हणलं देऊन टाक. शिवाय दिला म्हणून काय झालं, आता पैसे नाही दिल्यावर कष्टाचे म्हणलं तो शिवाय कोणी पण देणारच ना, तर चांगलं बोलणार. तुला चांगलं म्हणे मागितलं बऱ्याच वेळा, खूप वेळा, पण तू दिलीच नाही, मग माणूस चिडणारच ना.
बर.
तरी पण त्याचं आहे तीच आहे. नंबर आला की ब्लॉक करणार. दुसरं कोणी फोन केला की म्हणणार मी अरविंद अरविंद नाही बोलत म्हणणार. अरविंद कुमार नाव आहे त्याचं.
अरविंद?
हा, अरविंद कुमार.
अरविंद का अरविंद?
अरविंद, अरविंद कुमार.
अरविंद कुमार. कुठला आहे ते प्रॉपर समोरचा?
बिहारचा आहे तो, पण पुण्यात जॉबला होता.
अरे मग असल्या फ्रॉडच्या नादी लागायचं नाही ना. ते पैसे किती दिले?
अहो सर, ती इतका भारी बोलायचा ना की मला वाटलं दिन लगेच काढून 20,000, काय अडचण यायची नाही, आपलं अकाउंट बंद होतं. 20,000 म्हणलं काय लगेच कॅश काढून आणि देईन.
तुझे पैसे काय घेतले का त्यानं?
मग काय दिलेच नाहीत माघारी.
किती काढून घेतले त्यानं?
20,000 त्याच्या अकाउंटला पाठवले ना, ते अख्खेच्या अख्खे काहीच दिले नाहीत माघारी.
20,000 रुपये त्याच्या अकाउंटला कसं काय पाठवलं तू?
माझं अकाउंट बंद होतं आणि मला लागत होते रूमच्या भाड्यासाठी, ह्याच्यासाठी. त्यामुळे त्याला म्हणलं तुझ्या अकाउंटला पाठवतो आणि मला लगेच कॅश काढून दे. तर चालतंय म्हणला आणि परत गायब झाला. परत विषयच नाही. असा विषय आहे त्याचा. आणि 2 वर्षापासून मी नवीन नंबरवरून सारखा कॉल करतो कुठल्या ना कुठल्या, पण त्याचं काहीच नाही. लगेच कट करायचा नाही तर ब्लॉक करायचा. SMS टाकले काय तरी तू तू मला खूप शिव्या दिल्यात माझ्या घरच्यांना आणि मला असं तसं.
मग त्याचा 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 आणि तुझं परिचय कुठून झाला?
त्या कंपनीतच 2-3 वेळा तिथंच गेलो होतो आम्ही एनटीवा मध्ये पुण्यात.
कुठल्या कुठल्या कंपनीमध्ये?
एनटीवा, एनटीवा म्हणून आहे पुण्यात.
एलटीवा?
एनटीवा, एनटीवा.
एनटीवा का?
इंटरव्ह्यू साठी गेलो होतो 2-3 वेळा आम्ही, जॉईनिंगला, इंटरव्ह्यूला.
हम्म,
मग तेव्हा चांगलं जरा ओळख झाली 3-4 वेळा भेटल्यावर.
हम्म,
आणि मग त्यामुळे माझा प्रॉब्लेम झाला होता, माझ्या अकाउंटला येत नव्हती, तर मग मी त्याचा अकाउंट नंबर दिला ना, आणि मग तो परत आलाच नाही, गायबच झाला.
हम्म, हम्म, हम्म,
दुसऱ्या दिवशी परत आलाच नाही. आणि मला SMS करतोय की मी चाललो म्हणून निघून आता, I am going असं म्हणून हे करतोय SMS.
हम्म, हम्म.
परत ना त्या दिवशी मी त्याला पाठवल्या दिवशी लई चांगले 20-25 कॉल केले, हे केले, पण त्यांनी काहीच रिप्लाय केला आणि परत ब्लॉक करून टाकलं.
बर बर. तुझं नाव काय?
विशाल काळे.
विशाल काळे का?
हम्म. आणि मी तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचे दोन्ही नंबर सेंड केले तर व्हॉट्सअपला 96 96 हा तुम्हाला आता कॉल केला आणि ह्याच नंबर दोन्ही नंबर सेंड केले तुम्हाला त्याचे.
बर. हं, हं. बर. दोन्ही फोन उचलतो का तू?
एक हा.
फोन उचलतो का तू?
हा, उचलतो ना.
ठीक आहे, सांग नंबर त्याचा.
एकच मिनिट. 7667.
7667.
एकच मिनिट.
7667 11 16 98.
11 16 98.
98.
अरविंद.
आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अब
तुझं नाव काय मला रे?
हा.
तुझं नाव काय म्हणलं?
विशाल काळे.
आता हिंदी बोलतो, मराठी बोलतो? हिंदीच बोलतो वाटतं.
हिंदी बोलतो, हिंदी.
फोन चालू आहे वेटिंग वरती त्याचा.
Wait or call again later. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है. कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें. The person आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं वह उत्तर नहीं दे रहे हैं.
फोन कट करतोय.
कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें. The person you are calling is not answering. Please try later.
Phone उचलत नाही वाटत.
भैया, ऐका ना, आणखी एक नंबर तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड केलेला आहे त्याच्या विद्या सकुलचा, म्हणजे ते चालवतो ना क्लास.
अरे दाद्या, माझं ऐकून घे. ते फोन नंबर चालू आहे, दुसरा नंबर द्यायला काय गरज कशाला उग आता आणखी.
चालू आहे ना, घेत नाही ना?
हा फोन थांब, रिंग चालू आहे, थांब.
This call is now being recorded.
Hello.
Hello.
Arvind ji, कहाँ पर हो?
आप कौन?
मैं Sachin Bhaiya Pawar बात कर रहा हूँ.
कौन?
Sachin Bhaiya Pawar बात कर रहा हूँ डिपार्टमेंट से.
कौन सा डिपार्टमेंट से?
पुलिस डिपार्टमेंट और टाइगर ग्रुप डिपार्टमेंट से फोन कर रहा हूँ महाराष्ट्र से.
हाँ, बताइए.
ए, तुझं नाव काय रे?
विशाल काळे.
विशाल काळे को पहचानते क्या?
हाँ हाँ, पहचानते हैं.
उसके 20,000 रुपए देने वाले तो पैसा दे दो ना.
विशाल काळे से बात कराइए.
विशाल काळे बतू बता, बोलो.
हा, बोलतोय ना.
हाँ, हेलो.
हाँ.
हाँ जी, बताओ.
दे दो ना मेरे 20,000.
क्या?
20,000 कब दोगे मेरी?
किसका?
हाँ,
20,000 कब देगे बोल रहे हैं?
किसका पैसा भाई?
मेरा, मेरा.
कौन सा पैसा?
कौन सा पैसा? स्क्रीनशॉट सेंड करो क्या अभी?
स्क्रीनशॉट सेंड करो को तुम पैसा कौन सा भेजे तो तुम कौन सा तो ले लिया, फिर दोबारा कौन सा पैसा तूने भेजा मुझे?
कौन सा पैसा?
हम्म.
अरे बोल ना विशाल काळे, बोल ना, कौन सा पैसा भेजा बोल रहा है तो बोल ना पटपट.
कौन सा पैसा? तुझे भेजा नहीं क्या कंपनी के टाइम मैंने?
बोल बोल बोल, बिंदास बिंदास बोल रहा, चांगलं बोल.
हाँ, कंपनीच्या वेळेस पाठवलं नाही का तुला मी?
हिंदीमध्ये बोल, हिंदीमध्ये.
स्क्रीनशॉट सब है मेरे पास, भेजू क्या अभी?
भाई, तू एक चीज बता कि तू तेरे अंदर मैनर के नाम का कोई चीज है, शर्म नाम का कोई चीज है या नहीं है?
हैं? कुछ भी मतलब तुम बोलते जा रहे हो।
हेलो, क्या मैटर क्या है? मैंने हमको मैटर क्या है?
अरे भैया कौन आप बात करो मुझे तो नहीं पता।
हाँ
ये बंदे ने, ठीक है, मुझे बोला मुझे कैश कैश चाहिए, ठीक है, मैं तुझे ऑनलाइन करता है।
हाँ हाँ हाँ, ओके
मैं बोला चल ठीक है, इसने ऑनलाइन कराया, मैंने इसको कैश दिया, मैटर बात खत्म हो।
बर।
नहीं दिया कुछ कैश भी, कुछ नहीं दिया भैया। कब दिया कैश तूने?
झूठ बोल रहे हैं यार।
कैश दिया तूने मुझे? तू भाग गया तभी से कब कैश दिया मुझे?
तूने ऑनलाइन, तुम्हें नीड थी, सामने फेस टू फेस की बात है वहाँ पे।
कब कैश दिया, कब कैश दिया? अभी ये 4-10 दिन पहले बोल रहा था, अभी मैं तुमको देने के लिए विचार कर रहा हूँ थोड़ा सा, लेकिन तुम ऐसा बोल रहे हो वैसा बोल रहे हो।
क्या देने के लिए? अरे तेरा भाई सुन, तेरा 500 है मुझे पता है, वो 500 देना है मुझे, ठीक है। मैं वो बोला कि तेरे को 500 देगा मैं, ठीक है, ऐसा बात नहीं है। अभी मेरे पास मजबूरी है इसलिए मैं नहीं दे पा रहा हूँ।
500 का तो पहले वाला था, 500 पहले वाला था।
500 ने अरविंद, एक ये बात सुन काले विशाल, हेलो,
हाँ हाँ
हाँ हेलो।
वो क्या अरविंद वो क्या बता रहा है कि 20,000 आपको क्या ऑनलाइन चाहिए थे, ऑनलाइन तुम्हारे अकाउंट पर लिए गए थे।
हाँ
उसने उसने बोला कि मुझे नीड है पैसे की, ठीक है, कैश चाहिए मुझे। मैं बोला ठीक है हो जाएगा।
हाँ
तो उसने किसी को फोन किया, किसी से पैसे मेरे अकाउंट पे ट्रांसफर करवाया, ठीक है।
ओके
हाँ।
मैं बोला चल ठीक है, मेरे पास कैश अवेलेबल था, मैंने कैश उसको दे दिया, ठीक है।
ओके,
बाकी इससे मैं जब जरूरत थी, नीड थी, तो मैंने 500 और लिया था।
सर
तो वो बोला वो मैं अभी नहीं दिया हूँ इसको, तो मैं बोला ये दे दूंगा क्योंकि मेरे पास अभी पैसे नहीं है, दिक्कत में हूँ, इसलिए मैं अभी दे नहीं पा रहा हूँ उसको।
सर सुनिए ना, हेलो भैया, हेलो भैया,
हाँ बोला बोला।
हाँ।
मैंने जब उसको पैसे दिए हैं ना, तब तो मैं उसको मिला भी नहीं हूँ, और ये भाग गया है तभी से, और अभी बोल रहा है कि मैंने पैसे दिए हैं।
हाँ अच्छा,
अरे यार तुम पागल हो क्या, कुछ भी बोल रहे हो यार।
कब मिले हम कब मिले?
तुम जब जिस दिन दिया उसी दिन तो मिला तुम्हें। और यार और सुनो सुनो, दूसरी बात ये है कि तुम पता नहीं किस किस के नंबर से मुझे धमकी और ये फलान ढिकान देते रह रहे हो, तो तुम direct face to face बात करो, क्या दिक्कत है नहीं है।
मैंने कब दिया था? मैं तब का हाँ? तो ब्लॉक कर रहे हो तो क्या करेंगे?
तुम कहाँ पर रहते हो अरविंद?
नहीं नहीं,
मैं तो पुणे चाकन में हूँ।
पुणे चाकन में। ये कहाँ रहता है?
हेलो,
अरे पुणे में रहता तो जाना तो जाना फिर पुणे में रहता कहते।
हाँ पुणे में हूँ।
हम जातो मग त्याला सांगा म्हणा, ॲड्रेस दे म्हणा येतो मी.
क्या क्या एड्रेस, तेरे को एड्रेस चाहिए क्या? हेलो अरविंद जी, उनको एड्रेस बताओ उनको
हाँ,
उसको पता है भाई, वो दोस्त है
एड्रेस पता है क्या?
वहाँ से भाग गया था सर, वो चाकन से भाग गया था तभी.
यार, वो दोस्त है, दोस्ती में वो हमसे वो करना चाह रहा है वो।
अरे एड्रेस पता है बोल रहा हूँ तेरे को। हेलो
सर मी ॲड्रेस म्हणजे आम्ही फक्त कंपनीत गेलेलो आहे,
हाँ हेलो।
बर
तुझ्या घरचा ॲड्रेस माहीत नाही, चाकणमध्ये आहे तो, पण त्यानंतर तो पळून गेला तिथनं.
बर,
पागल हो क्या?
हेलो.
हाँ, बोलो बोलो.
ॲड्रेस पाठवा ना, मी येतो तिथं.
वो मेरा दोस्त है, वो उल्टा सीधा मेरे को बोल रहा है. उसे मुझे पता है 500 रुपया देना है, मेरे पास अभी पैसा हो नहीं रहा, मैं दे नहीं पा रहा हूँ. वो मुझे धमकी बार बार दे रहा है.
वो क्या बता रहा है कि 20,000 का मैटर है, 20,000 रुपये देने वाला है.
कितना टाइम हुआ उसको पूछिए ना कि कितना टाइम हुआ उसको.
ठीक है, एक मिनट एक मिनट, आपका लोकेशन कहाँ पर है?
वो कुछ भी बोल रहा है यार तू.
मैं क्या बोल रहा हूँ, आपका लोकेशन कहाँ पर है पुणे में, चाकन में?
पुणे चाकन में.
चाकन में कहाँ पर?
चाकन में ही है.
चाकन में?
मुझे सेंड कीजिए, मैं आता हूँ वहाँ पर.
चाकन में लोकेशन तो बताओ.
हाँ, चाकन में ही है.
हेलो.
हेलो.
हाँ, चाकन में कौन से लोकेशन पर?
हाँ, चाकन से थोड़ा सा अंदर है.
चाकन में तो थोड़ा एक मिनट, लोकेशन बताओ, उनको भेजता हूँ वो लोकेशन पर.
लोकेशन सेंड करो भैया को, मैं भी वहाँ पर आता हूँ.
लोकेशन बताओ तुम्हारा, वहाँ आपको पूरा मैटर सुलझा सुलझा लो.
हाँ, उसको भेज दूँ, मैं उनसे बात कर लूंगा.
वो ठीक है, लेकिन लोकेशन तो बताओ मेरे को, वहाँ भेज दूंगा इनको.
लोकेशन देणार है देखिए.
हाँ, बता देता हूँ.
बताओ.
हाँ, चाकन से थोड़ा अंदर लेफ्ट लेना पड़ेगा.
ठीक है, चलो. हेलो, और एक काले वो लोग अब क्या चाकन से अंदर लेना बोल रहा है, तू जा फिर वहाँ पर.
हाँ सर, त्याला म्हणा. नाही नाही, त्याला म्हणा लाईव्ह लोकेशन सेंड कर ना म्हणा आता.
हेलो, वो तुम्हारे को फोन करता है, उनको लाइव लोकेशन को सेंड करो उनको, हाँ?
मैं करता है बाद में.
ठीक है, करे लोकेशन तो उनको फोन कर दे.
हाँ ठीक है, हाँ thank you sir.